एक एक इकडचा जो काय पकडला गेला ना प्रत्येक माणूस इथे भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आहे उघड पैसे वाटत आहेत प्रचार संपलाय उद्या मतदान आहे ही गाडी देवगडची आहे आरोपी दोन्ही आतमध्ये बसलेले आहेत ते त्यांना फक्त पैसे जमा करून सोडणार होते त्यांच्यावर कसलीही कारवाई होणार नव्हती आज रात आता रात्रीचे एक वाजून एकोणीस मिनिटं झालेली आहेत मी मालवण पोलीस स्टेशनला आहे इतक्या रात्री इकडे येण्याचं कारण म्हणजे आतमध्ये दोन आरोपी आहेत देवगडमधून त्यांच्या गाडीमध्ये आता दीड दीड काहीतरी लाख पकडला गेलाय दीड लाख बरोबर ना रे दीड लाख पकडला गेलाय हे वाटून शिल्लक राहिलेले पैसे आहेत किंवा हे नेमके पैसे कसले आहेत हे अजूनपर्यंत कळायला मार्ग नाही जेव्हा नाकाबंदीमध्ये पकडले गेले भारतीय जनता पक्षाचा एक पदाधिकारी त्याचं नाव बाबा परब तो त्यांना सोडवण्यासाठी इकडे आला <coughs> पोलीस मांडवलीला तयार सुद्धा झाले आणि अजूनपर्यंत त्यांच्यावर कसली तक्रार नाही आता मी आल्यानंतर कदाचित ते तक्रार घेतील असं दिसतंय भयानक भाग म्हणजे माझ्याबरोबर या तुम्हाला दाखवतो जो वाचवला वाचवायला आला, आला होता तो नेमका कोण होता आणि कुठल्या गाडीतून आला होता आता या गाडीवर कॅमेरा फिरवा या गाडीला नंबर प्लेट नाही ना मागची नंबर प्लेट ना पुढची नंबर, नंबर प्लेट जा पुढे घ्या तुम्ही माझी विनंती आहे या गाडीला चारी बाजूने कव्हर करा तुम्ही जर बघितलं असेल जो आरोपींना सोडवायला आला होता तो या गाडीतून आला या गाडीला ना, ना, ना पुढे नंबर प्लेट आहे ना मागे नंबर प्लेट आहे आणि ही गाडी पोलीस स्टेशनमध्ये आली मी यायच्या अगोदर हो आणि जेव्हा त्याला माझी गाडी दिसली तेव्हा मागच्या त्या, त्या रस्त्यानी हा गाडीवाला सटकायचा प्रयत्न करत होता जेव्हा त्याला कळलं की मी आलोय हा जे पैसे वाटत होते त्यांनी एनव्हलप पण त्यांच्याकडे आहे त्यांच्या गाडीमध्ये एनव्हलप मिळाले ज्या एनव्हलपमध्ये टाकून ते पैसे देणार होते आणि हा माणूस त्यांना वाचवायला आला तुम्हाला आता ज्या गाडीमध्ये पैसे मिळाले ती गाडी दाखवतो आता हा गाडीचा नंबर घ्या या गाडीमध्ये पैसे पकडले गेले नाकाबंदीमध्ये त्यांची एवढी मस्ती वाढली नाकाबंदीमध्ये ही गाडी पकडली गेली आणि मला वाटतं मी यायच्या किती वेळ अगोदर हे आले होते इकडे जवळपास तासभर मी यायच्या तासभर अगोदर ते इथे पोलिसांनी त्यांना बसून ठेवलं कारवाई करायची कुठलीही प्रोसिजर सुरू केली नाही आणि ही गाडी देवगडची आहे आरोपी दोन्ही आतमध्ये बसलेले आहेत ते त्यांना फक्त पैसे जमा करून सोडणार होते त्यांच्यावर कसलीही कारवाई होणार नव्हती आता आम्ही सगळी इकडे आल्यानंतर त्यांना आता, आता कारवाई करावी लागणार आणि पोलीस एक तासभर कशासाठी थांबली होती हे आता पोलिसांना पण स्पष्ट करावं लागेल आम्ही इथे आल्यानंतर आमच्या सैनिकांच्या भावना तीव्र झाल्या होत्या तरी आम्ही कोणालाही गाळबोट लावलेला नाही आम्ही कोणाची कॉलर पकडली नाही जे सोडवायला आले त्यांचीही कॉलर पकडली नाही किंवा त्यांनाही गालबोट लावला नाही आणि जे पकडले गेले त्यांनाही आम्ही हात लावलेला नाही पण हे जे मी म्हणत होतो ह्यांना मस्ती बघा किती आहे दहा वाजता प्रचार बंद झालेला आहे आता ही गाडी जवळपास बारा वाजता पकडली आहे यांचे रोज पैसे वाटायचे कार्यक्रम हे जे होते हे दीड लाख मी त्या दिवशीपासून सांगतोय हे अगोदर किती वाटून आले होते ह्याचा अजूनपर्यंत हिशोब मिळणार नाही किंवा मिळालेला नाही आणि जे राहिलेले दीड लाख रुपये आहेत ते पोलीस स्टेशनमध्ये असे आले की आता आम्ही सुटणारच आहोत आमच्यावर कसलीच कारवाई होणार नाही हे जे काय प्रकार चालू आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये हे कोणाच्या आशीर्वादाने चालू आहेत हे काय मला वेगळं सांगायची काही गरज नाही पण हे जर आज मी या लोकांना मी पोलिसांना पण सांगितलंय आम्ही हलणार नाही आम्हाला बघायचं आहे तुम्ही कसली केस आणि कुठली कुठल्या कलमांची केस लावता यांच्यावर आणि तो जो गाडीवाला आहे ज्याच्या गाडीचा नंबर देखील नाहीये जो अशीच कोरी गाडी घेऊन आलाय आता ती स्मगलिंगची गाडी आहे किंवा कुठून बाहेरून आणलेली आहे त्याच्यामध्ये कुठले कुठले धंदे होतात होतात किंवा दारूचे होतात आम्हाला माहीत नाही गाडीला नंबर नाही गाडीची ओळख नाही आम्ही कसं समजायचं उद्या या गाडीला नंबर आला की ही तीच गाडी आहे ही चोरीला वापरू जाऊ शकतेसाठी वापरू जाऊ शकते दारू डुप्लिकेट आणण्यासाठी वापरू जाऊ शकते ही गाडी मी सांगितल्यानंतर जप्त झाली आहे त्याच्या अगोदर ही जप्त झाली नव्हती ती गाडी तिकडे पोलीस स्टेशनच्या बाजूला उभी हो होती कोणी त्याच्यावर लक्ष दिलं नाही जेव्हा आमचं लक्ष गेलं की गाडीवर नंबर प्लेट नाही तेव्हा पोलिसांनी आतमध्ये येऊन इकडे ही गाडी लावली आहे हे सगळे पत्रकार दोन तीन इकडेच होते मी जर एक जरी ह्याच्यातलं खोटं बोलत असेल तर हेही पत्रकार इकडे विटनेस आहेत पुरावा म्हणून ते कदाचित बोलतील किंवा बोलणार नाही मला माहित नाही पण मी यायच्या अगोदर पत्रकार पण इकडे होते म्हणजे त्या दिवशी सारखं आमच्यावर आरोप नको की आम्ही मुद्दा म्हणून ही गाडी पकडून दिली आहे माझ्या अगोदर ही गाडी इकडे आलेली आहे पोलिसांनी पकडलेली आहे पण कारवाई केली नाही कारवाई करायची इच्छा नव्हती हा जो माणूस त्यांना सोडवायला आला उलटा पोलिसांना काय विचारतोय की तुम्ही काय म्हणून पकडली ही गाडी त्यांना सोडा पैसे काय ते बाजूला करा आणि ह्याला जाऊ द्या हा कायदा चाललाय आपल्या महाराष्ट्रामध्ये खास करून मालवणमध्ये मी काय यांना सोडवायला बसलेलो नाही मी यांना सोडणार नाही हे निवडणूक मानत नाही हे कुठलेही नियम कायदे मानत नाही दहा वाजता प्रचार संपलाय बारा वाजता पैशाची गाडी मिळालेली आहे त्यांना सोडवायला नंबर प्लेट शिवाय गाड्या आल्या इथे लोक आलेली आहेत हे सगळे भारतीय जनता पक्षाचे एक एक इकडचा जो काय पकडला गेला ना प्रत्येक माणूस इथे भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आहे उघड पैसे वाटतायत प्रचार संपलाय उद्या मतदान आहे तरी हे सगळे प्रकार चालू आहे हे कळावे आणि पोलिसांना पण मी सांगितलंय मी सकाळपर्यंत काय मी इकडे बसून राहणार जोपर्यंत मला काय तुम्ही कारवाई करताय हे जोपर्यंत मला तुम्ही सांगत नाही किंवा मला दिसत नाही आमचा एकही सैनिक इथून हटणार नाही हे मी पोलिसांना सांगितलंय परत थोड्या वेळाने पोलिस काय कारवाई केली किंवा पोलिसांनी काय कारवाई केली किंवा काय करतायत हे थोड्या वेळाने तुम्हाला सांगतो म्हणजे असणार असणार नाही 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 बरोबर शोधणार दोन आला ना दो मेन आहे हे आतापासून आहे चार पाच दिवसापासून इकडे जवळपास दहा दिवसापासून आहे याच्यावर अजून एक देवगडची टीम आहे काय येणार आहे का नाही तो ठीक आहे स्वरूप आतमध्ये निधी घ्या ना असे घ्या ना असे घ्या द्या घ्या हो